ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बावीस जानेवारीला होणारा दिपोत्सव ज्ञानेश्वरीतील दीपांच्या ओव्याचं वाचन करून साजरा करावा, हरिभक्त परायण सिद्धार्थ मुंगळी महाराज यांचे आवाहन. बावीस जानेवारी रोजी अयोध्या नगरीमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होणार असून यानिमित्त देशभरातून प्रत्येक देवांच्या मंदिरात दीपोत्सव होणार आहे. दीपोत्सवात ज्ञानेश्वरी ग्रंथातील दीपांच्या ओव्याचं वाचन सर्वांनी करावे असं आवाहन हरिभक्त परायण सिद्धार्थ मुंगळी महाराज यांनी केलं आहे. पाहूया पुढे काय म्हणतात.
सर्व गावागावामध्ये जो जो का दीपोत्सव होणार आहे तो सर्व गावागावात प्रत्येकाने दीपोत्सव साजरा करावा. परंतु महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. त्या भगवंताच्या प्राण प्रतिष्ठा स्थापनेबरोबरच आपल्या संतांचा सुद्धा उद्घोष झाला पाहिजे. म्हणून त्या दीपोत्सवानिमित्त प्रत्येक गावागावात भव्य मिरवणूक काढावी, आपल्या भगवंताची मिरवणूक काढावी आणि त्याबरोबर संध्याकाळी दीपोत्सव साजरा करत असताना ज्ञानेश्वरीतील दीपोत्सवाच्या ज्या काही ओव्या आहेत त्या ओव्या वाचू वाचन कराव्या आणि सुरुवातीला रामकृष्ण हरीचं भजन घेऊन सुरुवात करा आणि त्यानंतर सुंदर ते ध्यान सुरुवात करा आणि पुढं आपण दीपोत्सवाच्या ओव्या वाचून आणि तो साजरा करावा आणि शेवट शेवटी पसायदान म्हणून, कारण जगाच्या कल्याणासाठी ज्या भगवंत ज्ञानोबारायांनी जे पसायदान मागितलं त्या पसायदानाचा आपण प्रत्येकाने उच्चार करावा आणि पसायदान म्हटल्यानंतर आरती करून कार्यक्रमाची सांगता करावी.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव हबप सिद्धार्थ नामदेव मुगळी, अर्जुनवाड.